स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये टू बी एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राऊंड ड्रेनेज सी एमएसीबी लाईन मार्केट स्कूल बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ आयोजित एकशे चौदावी श्रीराम नवमी उत्सवाची आज मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आज श्रीरामनवमी उत्सवानिमित्त साई पालखीसोबत पायी चालत येणाऱ्या साई भक्तांचं शिर्डीत आगमन होताच हॉटेल कलासाईसमोर गंध तिलक लावून स्वागत करण्यात आलं यावेळी शिर्डी ग्रामस्थ तसेच श्री तसे साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडिलकर यांच्या शुभस्ते पालखीचं पूजन करून पालखीतील अध्यक्षांचा सा, व साई भक्तांचा मुंबईहून शिर्डीमध्ये येतात ते पदयात्रे साईबाबांचं एक आहे असं असं समजून समजून त्यांचं स्वागत करतो स्वागत कमिटीने आज जे उत्कृष्ट नियोजन केलं आलेल्या सर्व पालखी पदयात्र्यांचं दंड लावून त्यांचं स्वागत करून त्यांना इथं शिर्डीत आल्यानंतर ते समाधान वाटलं का आपण खरोखर श्रीडीकर पालखीवाल्यांना किती मान सन्मान करतात व किती आदर करतात कर वेर या पालखी स्वागत कमिटीने दाखवून दिलं इथून पुढे पण येणाऱ्या सर्व पालख्यांचं जोरदार स्वागत ही कमिटी नक्कीच करील व सगळ्या श्रीर्डी मी आवाहन करतो का सगळ्यांनी वेळात वेळ काढून या स्वागत कमिटीत येऊन येणाऱ्या साई भक्तांचं आपण स्वागत करण्यासाठी वेळ काढावी रामनवमी निमित्त इथं स्वागत कमिटीचा मंडप उभारलेला आहे येणाऱ्या प्रत्येक साई पायी चालत येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताला अष्टव्यम लावून व पालखीच स्वागत करून शिर्डी महाजे पंढरपूर आरती केल्या जाते के व साई भक्तांना जात आजपासून गंध लावण्यासाठी तयार केलेला आहे सत्तर हजार साई भक्तांना गंध लावण्याचं टार्गेट आहे ती आपण सर्वांनी मिळून केलेली आहे आणि या उत्सवामध्ये सहभागी जास्तीत जास्त ग्रामस्थांचा सहभाग त्याच्यामध्ये हवा जी साई भक्त उन्हातानाचे परवाना करतात उन्हा मध्ये भर उन्हा मध्ये चालत होऊन बाबांचे दर्शनासाठी येत असतात त्यांचं या ठिकाणी चांगल्या रीतीने स्वागत हवंय म्हणून साई पालखी उत्सव समिती, समिती जी आहे शिर्डी ग्रामस्थांच्या संकल्पनेतून ही उत्सव समिती जी ती तयार झालेली आहे आणि ही उत्सव समिती साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे पहिल्यापासून ही समिती जी स्वागत करते आणि त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण संकल्पना जे आहे ती राबवत असते साई भक्तांचं स्वागत करणे पालखीच स्वागत करणे पालखीचे जे आयोजक जे आहेत त्यांचं स्वागत करणे नंतर दशमीचा कार्यक्रम जो आहे बकऱ्यांना जे आहे ते प्रसाद भोजन ही व्यवस्था जी आहे ती सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते मला वाटतं साई भक्तांच्या आनंदामध्ये सहभागी होण्याचा हा शिर्डी ग्रामस्थांचा संकल्प जो आहे तो निश्चितच प्रेरणादायी आहे सर्व शिर्डी ग्रामस्थांचं या निमित्ताने मी या ठिकाणी मनपौर्वक हार्दिक त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व साई भक्तांना या ठिकाणी हा जो उत्सव जो आहे आजपासूनच सुरू झालेला आहे जो आहे मेन उत्सव पाच सहा सात आहे परंतु आजपासूनच पालख्यांचं स्वागत होत आहे तर या सर्व पालखीमध्ये जे साई भक्त सहभागी आहेत त्यांचं सर्वांचं आमच्या दोघांच्या वतीने म्हणजे शिर्डी आणि श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो त्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत कक्ष जो आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे सर्व शिर्डी शहरातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते मागील वर्षी आम्ही जवळजवळ पन्नास हजार साई भक्तांना या ठिकाणी गंध लावून त्यांचं स्वागत केलं आलेल्या पालखीच या ठिकाणी आम्ही पूजन केलं त्याची साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने विधिवत पूजा केली व ती पूजन करून या ठिकाणी गंड लावण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये सर्व रचना या ठिकाणी उभी केलेली आहे शिर्डी शाळाच्या तीन दिशेला आपण हे स्वागत या ठिकाणी करणार आहोत एक श्रीराम नगरच्या कमानी जवळ दुसरं या ठिकाणी खंडोबा मंदिरामध्ये व तिसरं हे जे आहे मुख्य केंद्र आहे साई कला अटेल कलासाई समोरच या मुख्य कक्षाचं आज उद्घाटन झालं साई भक्त जो पायी चालत येतो त्या सर्व साई भक्तांना भक्तांमध्ये बगतन आम्ही साई म्हणून बघतो आणि असा अनुभव आम्हाला वेळोवेळी आलेला आहे ज्या वेळेस आम्ही त्यांना गंध लावतो आणि ज्या वेळेस त्यांच्या पालखीचं आम्ही पूजन करतो त्यावेळेस जे वातावरण असतं आणि मनामध्ये जो भाव असतो तो फक्त साई सेवेचा आणि साई भक्तीचा असो असतो आणि या मंगलमय पवित्र वातावरणामध्ये श्री रामनवमीच्या निमित्ताने या ठिकाणी या पालखी स्वागत समितीने आपले पवित्र सेवा सुरू केलेली आहे मला असं वाटतं आदर चित्र करणं ही आपली संस्कृती आहे आणि साईंच्या नगरीमध्ये पवित्र बंध लावून या ठिकाणी स्वागत करणं यापेक्षा दुसरा आशीर्वाद आपल्याला भेटू शकत नाही असं माझं मत आहे त्यामुळे हा आशीर्वाद घेण्यासाठी ही पवित्र सेवा देण्यासाठी आपण सर्वांनी या पालखी स्वागत कमिटीमध्ये या चार पाच सहा या एप्रिल रोजी रो तीन दिवस या ठिकाणी सकाळी सात ते संध्याकाळी सात तीन दिवस ही सेवा चालणार आहे ज्यांना ज्यांना बाबांचा आशीर्वाद घ्यायचा असेल साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत करायचं असेल त्यांनी या स्वागत कमिटीच्या कक्षामध्ये या आणि या ठिकाणी आपली सेवा देऊ शकता अशा प्रकारचं भव्य दिव्य नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आमच्या या ठिकाणी रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाळू यांनी सगळी मदत या संपूर्ण विषयामध्ये केलेली आहे जे जे पालखी स्वागत कमिटीला पाहिजे ते दिलेलं आहे त्याचबरोबर सर्व संस्थांचे सर्व विभाग या सर्व कामामध्ये राहिले त्यांचे खूप खूप आभार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे जे पालखी स्वागत समितीचे सदस्य आहे ज्यांना जी जी जबाबदारी होती ती जबाबदारी अतिशय त्यांनी काळजीपूर्वक पार पडली त्यामुळे हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि सर्वच मी या ठिकाणी मीडियाच्या प्रतिनिधी देखील आभार व्यक्त करतो आभार यासाठी व्यक्त करतो की आपल्या माध्यमातून ही साई सेवा सर्व दूर पोहोचते आणि सगळीकडे से साई सेवेचा या ठिकाणी प्रसिद्ध होते त्याबद्दल आपलेही आभार एकदा आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो एकोणासशे अकरा साली बाबांनी शिर्डीत प्रथमता रामनवमी हा उत्सव सुरू केला राम जन्माचा आणि तेव्हापासून ते आजपर्यंत शिर्डीमध्ये दरवर्षी रामनवमी उत्सव भरवला जातो मनावला जातो आणि त्या निमित्तानं शिर्डीत येणारा जो भाविक आहे बाबांना त्यांचं या निमित्तानं गंधर तीर्थ देऊन स्वागत केलं जात हा प्रचंड आनंदायी क्षण आहे है। बाबांच्या हयातीत आम्हाला बाबांच्या अंगा खांद्यावर खेळायचा भाग्य लाभलं नाही परंतु बाबा गेल्यानंतर बाबांची जी प्रथा बाबांनी सुरू केलेली आहे रामनवमी निमित्तानं त्या कमिटीमध्ये काम करत असताना आम्हाला बाबांच्या हयातीत काम करण्याचा आनंद या निमित्तानं मिळतो म्हणून शिर्डीत येणारा भक्त हा साईबाबा मानून त्याला पूजण्याचं काम या निमित्तानं शिर्डीकर म्हणून आम्ही ग्रामस्थ करत असतो आज रामनवमीच्या जत त्या पालख्या येणार आहे त्यांचं आजपासून स्वागत सुरू झालं उद्या रामनवमीचा पहिला दिवस आहे बाबांना कोपरगावच्या गोदावरी नदीतून सर्व साई भक्त गावकरी जाऊन पाणी आणतात आणि गंगेच्या पाण्याने बाबांना आंघोळ घातली जाते स्वच्छ केलं जातं सहा तारखेला बाबांचा मुख्य रामनवमीचा राम, राम जन्मोत्सवाचा उत्सवाचा दिवस आहे रात्रभर मंदिर उघडा आहे सात तारखेला रामनवमी समारंभाची सांगता आहे ते सांगता होत असताना बाबांनी हयातीत सुरू केलेल्या कुस्ती हंगाम या शिर्डी या ठिकाणी जवळपास अकरा लाख रुपयाच्या कुस्त्या शिर्डी मध्ये बघायला मिळणार आहे दोन केसरी महाराष्ट्र केसरींच्या समोरासमोर कुस्ती बघण्याचा आनंद या निमित्तानं मिळणार आहे आठ तारखेला नाटकाचा कार्यक्रम आहे नऊ तारखेला लावणी वेशभूषा स्पर्धा रांगोळी स्पर्धा फूड फेस्टिवल आणि एकशे चौदावी रामनवमी असल्या कारणानं एकशे चौदा महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि दहा तारखेला सांगता समारोह लावणी या महोत्सवाना होऊन कार्यक्रम दहा तारखेला संध्याकाळी रात्री संपणार आहे ठिकाण आहे द्वारकामाई चौक नांदुरखी रोड जुनं क्रिकेट मैदान साईनगर चपाठी मागे शिरडी ये, ये जन्म का भाग्य है जो हमाराडेकर साहेब हमको वेलकम किया सोचता नाही जैसा बाबा खुद आके आमको वेलकम कर जैसा फील हम लोग एक बीस साल से आ रहा है हमारा विनायक हमको दिखाया कि शिरडी में पादयात्रा चलता है करके तब से हम लोग यही फील कर रहे हैं बट ये साल हमको बहुत खुशी हुआ कि हमारा सीईओ साहब हमारा सिनियर पे भी मिले थे उधर भी आके हम लोग को वेलकम किया और शिरडी में पहुंचते ही हमको वेलकम किया ये हमारा भाग्य है जैसा सोच रहे है हम लोग बाबा ही इधर आके हमको बुला रहे हैं हम लोग साई सेवक में आते हैं हर साल ये साल कम से कम 11000 हजार लोड आ है साई सेवक पालकी दादर से हम लोग ग्यारह हजार लोड आ रहे ये साल हम लोग का जो टीम है से आके दादर में ज्वाइन होते हैं और फिर चलो चलो साइराम बहुत खुशी हुआ हम लोगों को सी सब खुद सी ओ सब आके हम लोगों को इधर वेलकम कर रहा है कुछ बाबा आने का जैसा हुआ है एक तो बहुत खुशी हुआ सेकंड थिंग हम लोगों का विनय नका ग्रुप हम लोगों को इतना होके हम लोग बैंगलोर से मुंबई आके मुंबई से इधर आ रहा है बहुत खुशी हो रहा है हम लोगों को तो। कितने साल से आप आ रहे मेरे मेरा सत्रह साल का पदयात्रा पालकी का पद यात्रा है बहुत खुशी हो रहा है चार दिन का जो रामनवमी उत्सव जो हो रहा है बहुत खुशी होता है हम लोगों को तो इधर उसके लिए हम लोग खास उसके लिए बैंगलोर टू मुंबई आके मुंबई टू शिरडी हम लोग पादयात्रा में चल के आते हैं इसके लिए हम लोग तो हर साल इसके लिए हम लोग वेट करता है पूरा साल वेट करताय काली के मी जर में आने के लिए हम मग वेट करताय येणाऱ्या सर्व साई भक्तांचे पालखीवर येणाऱ्या साई भक्तांचं या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थ साईबाबा संस्थांच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत करतो श्री साईबाबा संस्थान त्याचप्रमाणे श्रीडी ग्रामस्थ आणि श्रीडी नगर परिषदेच्या वतीने प्रचंड प्रमाणात मदत घेऊन सर्वांनी एकत्र येऊन ग्रामस्थांनी एकत्र येऊन सर्व पालख्यांचं दंड पेळा लावून स्वागत करण्याचं निश्चित केलेलं आहे येणारे भक्त ये हे आठ उन्हा तानामध्ये पायी येणार आहे आणि त्यांचे पाय एवढे भासणार आहे आणि त्यांचं स्वागत जेवढं शिधी ग्रामस्थ किंवा संस्था जो वतीने करण्यात येणार आहे तेवढं कमीच आहे संस्थांनी काल सुद्धा चिन्नरमध्ये जाऊन त्यांचं चांगल्या प्रकारचं कार्यकारी अधिकारी साहेब गोरक्ष गाडी वगैरे त्याचप्रमाणे त्यांचे संस्थांचे सर्व पदाधिकारी त्यांनी चांगल्या प्रकारचं स्वागत केलं आणि त्यामुळे साई भक्तांचा उत्साह या ठिकाणी वाढलेला आहे आणि शेदीकरांचं परम भाग्य आहे तर आम्हाला या साई भक्तांचं स्वागत करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आनंद होत आहे निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणार भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता जिल्हा अहिल्यानगर आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉट ची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशेर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क